अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले यांचा प्रचार जोरदार सुरू असून जनतेचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे लवकरच विधानसभेचे चित्र स्पष्ट होणार असून अर्जुनी मोरगाव क्षेत्रातून राजकुमार बडोले विजयी होतील अशी आशा जनता व्यक्त करत आहे दौ क्षेत्रातून घेतलेली राजकुमार बडोले यांची मुलाखत मोठमोठी क्षेत्राचे माझे आमदार माझी मंत्री आहात राज्याचं नेतृत्व तुम्ही केलं आहे क्षेत्रामध्ये खूप विकास कामं केलं काय वाटतं तुम्हाला यावेळेस क्षेत्राचा बोल घेण्याकडे साधारणतः सगळ्या सर्वसामान्य माणसाचा शेतकऱ्यांचा लाडक्या बहिणींचा तरुणांचा ज्येष्ठ नागरिकांचा दिव्यांगांचा निराधारांचा सगळ्यांचा कौल हा महायुतीकडे आहे कारण महायुतीनं मागच्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंख्य योजना या ठिकाणी केला विकासाचा एक झंझावाच महाराष्ट्रात निर्माण केला लाडकी बहीण योजनेसारखी शेतकऱ्यांना विजेचे बिल माफ करण्याचे काम असेल अशा असंख्य योजना आणि या अर्धी भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये जो धान उत्पादक शेतकरी आहे त्या धान उत्पादक शेतकऱ्याला धानाला त्याचा बोनस देण्याचं काम मागच्या वर्षी महायुती सरकारनं केलेलं आहे आणि बऱ्याच योजना महायुती सरकारनं केल्यामुळे तरुणांसाठी कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून अनेक युवकांना या ठिकाणी कामाला लावल्या आहेत बऱ्याच ज्या आमच्या महिला बचत गटाच्या भगिनी आहेत त्यांना तीस हजार रुपये त्यांच्या प्रत्येक बचत गटाला दिला आहे सरपंचांचं मानधन वाढलेलं आहे आशा सेविकांचं मानधन वाढलेलं आहे अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातच एकूणच महायुती सरकारच्या बाजूनं सगळ्यांचं कल आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद जनतेचा आमच्या बाजूनं आहे नडक्या पाठोमागोमागेच काँग्रेसने एक गॅरंटी पत्र आणलं आहे ज्याच्यामध्ये तीन हजार रुपयाची योजना त्यांनी महिलांना देण्याची घोषणा केली आहे ते यावर काय मत काँग्रेसनं लोकसभेच्या वेळेस एक गॅरंटी पत्र आणलं होतं का आमचा खासदार निवडून आला तर साडेआठ हजार रुपये तुमच्या खात्यात टाकू काँग्रेस ही खोटा त्यांनी एक खडक पण मारला नाही महायुती सरकारनं पंधराशे रुपयाची लाडकी बहीण योजना आणली आणि त्याच्यामध्ये आता आमच्या महायुतीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये म्हटलं आहे का या लाडक्या बहिणी नाव आहे एकवीस काँग्रेस काही देणारच नाही ती खोटाडी आहे काँग्रेसला तर साधा या अर्जुनिका विधानसभा क्षेत्रामध्ये तिथला माणूस भेटला या उमेदवार म्हणून तर त्यांनी बाहेरून पार्सल केलेला उमेदवार या ठिकाणी दिलाय त्याच्यामुळे काँग्रेस ही कधीही सामान्य माणसाच्या सोबत राहिली नाही आहे महाविकास आघाडी संविधानावरून आरक्षणावरून संभ्रम तुम्ही मतदारांना काय मुलात मतदाराला सगळं कळायला लागलं ला आहे का महायुती सरकारच अत्यंत चांगलं काम करते आणि महाविकास आघाडी जी आहे ते खोटे नॅरेटिव्ह पसरून समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करत आहे मागच्या वेळेस असं संविधानाचा विषय त्यांनी आणला आहे आता ते त्यांचं ते खोटेपणा आहे ते लोकांना उघड झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा कोणताही विषय महाराष्ट्रात चालणार नाही आहे आणि कोणते फोटोने या ठिकाणी चालणार नाही आहेत आपल्या मला वाटतं माझीच डायरेक्ट फाईट अशी कुणाशी काही दिसत नाही कारण साधारणतः तुम्ही जर पाहिला तर इथं काँग्रेसची सकल झालेली आहे त्याच्यामध्ये काही ह्या नाही कारण मागच्या वेळेस काँग्रेस राष्ट्रवादी या ठिकाणी लढली होती ना राष्ट्रवादीचा मोठा गड जो आहे अजितदादा आणि आदरणीय लोक प्रफुल्लबाई पटेल आणि तसं भंडारा गोंदिया जीला गड असल्या जाणार ती सगळी मंडळी आमच्या बाजूने आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी महाविकास महा महायुतीचं का, का जास्त या ठिकाणी या ठिकाणी जास्त येईल अशी शक्यता आहे सर एकतर्फा आपला विजय निश्चित आहे का आ, या बाबतीत मी नक्की आम्हाला म्हणल एकतर्फा विजय तर निश्चितच आहे लोकांच्या मनामध्ये आणि लोक ते बोलवून दाखवतात त्याच्यामुळे विजय निश्चितच आहे जनता आपल्याला विजयी घोषित आतापासूनच केलेला काय सांगायचं लोकांना असं वाटतंय की राजकुमार बडोले हा साधा सुद्धा माणूस आहे जमिनीवरचा माणूस आहे शेतकऱ्यांचा कामकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा लाडक्या बहिणींचा सगळ्यांसाठी जुळून घेणारा एक सामान्य माणूस आहे आणि म्हणून लोकांना माझ्या बाबतीत आपुलकी वाटत नाही येणाऱ्या अजित तारखेला मतदान आहे आपण जनतेला काय आवाज करू इच्छितो मी <laughs> माझ्या अर्जुनी मुरगा विधानसभा क्षेत्रातील सामान्य जनतेला आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये महा अनेक चांगल्या योजना आणलेल्या आहेत शेतकऱ्यांच्यासाठी अनेक योजना आणलेल्या आम आहेत आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणल्या आहेत युवकांच्या कल्याणाच्या योजना आणल्या आहेत ज्येष्ठ नागरिक आणि निराधारांसाठी पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये मानधन वाढवण्याचं जाहीरनाम्यामध्ये केल्या त्याच्यामुळे माहिती सरकारच खऱ्या अर्थानं या ठिकाणी सर्वसामान्याचा भल्याचा विचार करते आणि म्हणून महाविकासचा एक उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्या सगळ्या सामान्य माणसाच्या पुढं मी या ठिकाणी उभा आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त मतवादिकाला मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावा एवढं आव्हान मी त्यांना या ठिकाणी गड्याळीला मतदान द्यावं आणि मला आशीर्वाद द्यावा एवढं मी माझ्या जनतेला आव्हान करतो आ, सर माझ्या शेवटचे प्रश्न एक राहिलेला आहे सर आपण मंत्री असताना खूप काही कामं जनतेसाठी केलेली आहे लोकांसाठी केलेली आहे त्यावेळेस काय कामं आपल्या एजंटाला येईल करण्याचा मुळातच वेळेस सामाजिक न्याय मंत्री असताना परमपुरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर घेण्याचं काम माझ्या हातून झालं होतं इंदुनीचा आराखडा मी फायनल केला अनेक अशी मोठी मोठी कामं माझ्या हातून ओबीसी चा मंत्रालय वेगळ्या करण्याचं श्रेय मला भेटलं आणि खूप सारी कामं एकशे पंचवीसावी जयंती महाराष्ट्रात बाबासाहेबांची साजरी करताना जिथे जिथे लातूर बाबासाहेब आंबेडकर गेले होते त्या सगळ्या स्थळांचा विकास करण्याचं काम असेल किंवा सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरा करताना मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात तो साजरा करण्यात